महापालिका क्षेत्रातील नाले, गटारांमधील पाणी वस्त्यांमध्ये शिरल्यानं जनजीवन विस्कळीत होतं. ही बाब लक्षात घेऊन ठाणे पोलीस क्षेत्रातील प्रमुख आठ नाल्यांवर सेन्सरमुळे नाल्यातील पाण्याची पातळी समजणार असल्यानं पूरमुक्त ठाणं ठेवण्यास मदत होणार आहे. दरवर्षीच्या तुलनेत यंदा पावसानं लवकर हजेरी लावल्यानं ठाणे महापालिकेचा आपत्ती व्यवस्थापन विभाग सज्ज झाला आहे. शहरातील नालेसफाईची कामं जलद गतीनं पूर्ण करण्याची तयारी एकीकडे सुरू आहे, तर दुसरीकडे पावसाळ्यात नाले, गटारं तुंबून त्याचं पाणी रस्त्यावर जनजीवन विस्कळीत होऊ नये यासाठी पालिका प्रशासनानं उपाययोजना करण्यास सुरुवात केली. याच अनुषंगानं शहरातील दरवर्षी पाणी साचण्याच्या नाल्यांवर पाणी खेचण्यासाठी पंप बसवण्याची मोहीम हाती घेतली आहे. त्याचबरोबर वृंदावन, ठाणे कॉलेज, साकेत, मुंब्रा स्मशानभूमी नाला, गायमुख, हिरानंदानी इस्टेट आणि आणखीन दोन नाल्यांवर सेन्सर लावण्यात येणार आहेत. त्यामुळे नाल्यातील पाण्याची पातळी तसंच धोकादायक परिस्थितीचा अंदाज सेन्सरच्या माध्यमातून दिला जाणार आहे. तसंच पालिका मुख्यालयाच्या ठिकाणी आपत्ती व्यवस्थापन कक्षाबरोबर नऊ प्रभाग समितीत आपत्ती व्यवस्थापन कक्ष कार्यान्वित केला आहे. या ठिकाणी प्रत्येकी दोन ते तीन कर्मचाऱ्यांवर प्रभाग समितीनिहाय तक्रारी सोडवण्याची जबाबदारी आहे. महापालिकेनं शहरातील नाल्यांमधील पाणी पातळीची नोंद ठेवण्यासाठी एक सुरक्षा चौकी उभारली आहे. या ठिकाणी तीन शिफ्टमध्ये कर्मचारी तैनात असणार आहेत. त्याच्या माध्यमातून पंप सुरू आहेत किंवा बंद पडले त्याची चाचपणी केली जाते. तसंच स्थानिक नागरिकांचा सहभाग वाढवण्यासाठी मोबाईल क्रमांक घेतले असून पालिकेच्या व्हॉट्सॲप ग्रुपवर जोडण्यात आले आहेत. त्यानुसार पाणी साचण्याच्या ठिकाणी कर्मचारी नसला, पंप बंद पडला किंवा पाणी साचल्यास त्याची वर्दी आता स्थानिकांना या माध्यमातून देता येणार आहे.